वसमत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आयोजित वसमत शहर आणि वसमत ग्रामीण मंडलच्या चलो गाव अभियान यांची कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी Hingoli लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर यांनी उपस्थित राहून संघटनात्मक मार्गदर्शन केले.
यावेळी प्रदेश उपाध्यक्ष आमदार गजानन घुगे, लोकसभा संयोजक डॉक्टर श्रीकांत पाटील, ज्येष्ठ नेते श्रीकांत नाना देशपांडे, जिल्हा उपाध्यक्ष शिवदास बोड्डेवार, विधानसभा निवडणूक प्रमुख उज्ज्वलाताई तांभाळे, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष माधवराव भालेराव, रघुनाथ दादा सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर रेंगे, तालुका अध्यक्ष अवधूत शिंदे, शहराध्यक्ष शिवाजीराव अडलिंगे, सुदर्शन शिंदे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विविध प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
पार्टीची जी MAHARASHTRA ज्या केंद्र सरकार केंद्रामध्ये या ठिकाणी कार्यशाळा झाली, त्याच्यात प्रदेशवर झाली, प्रदेशची त्या ठिकाणी त्या ठिकाणी जिल्ह्यावर झाली आणि आजही कार्यशाळा या ठिकाणी मंडळावर या तालुक्याच्या ठिकाणी कार्यशाळा झालेली आहे. आणि माननीय मोदी साहेबांचे आपला कार्यशाळेच्या माध्यमातून घर गाव चलो अभियान हा या उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी म्हणून कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी गावात जाणार आहे. चोवीस घंटे त्या ठिकाणी गावात राहून बूथवर राहून त्या ठिकाणी सर्व लोकांना भेटी गाठी आणि मोदी साहेबांनी केलेल्या कार्याच्या पावती त्या ठिकाणी दाखवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी त्या ठिकाणी करणार आहेत. भारतात पूर्ण भारतामध्ये या ठिकाणी एक असं गाव नाही की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जाणार नाही. चार अकरा चार तारखेपासून चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत हे पूर्ण कार्यक्रम भारतीय जनता पार्टी राबवणार आहे.
नियुक्ती झालेल्या कार्यकर्त्यांना.
भारतीय जनता पार्टीची आता या ठिकाणी जी निवड झाली, या ठिकाणी जिल्ह्याची निवड झाली, जिल्ह्याच्या नंतर तालुक्याची निवड झाली आणि भारतीय जनता पार्टीचे पूर्ण कार्यकारी मग त्या ठिकाणी काही मोर्चाचे असतील सर्व पदाधिकारी जे राहिले होते त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांना आणि ताईनं या ठिकाणी निवड केली. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि त्यांना आपण त्या ठिकाणी कामाच्या तर शुभेच्छा देतो. येणाऱ्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त मतदान जास्त करावं आणि भारतीय जनता पार्टीने मतदान करून घ्यावं यासाठी पद निश्चितच हे पदाधिकारी काम करतात.
आमच्या वसमत मंडलाच्या सगळ्या नियुक्त्या आम्ही आज दिल्या आणि त्यामध्ये प्रामुख्याने सरचिटणीस, चिटणीस, सर्व आघाड्याचे तालुकाध्यक्ष आणि विशेष निमंत्रित सदस्य सर्वांना जवळपास एकशे वीस लोकांची ही आमची कार्यकारिणी आहे. एकदम सक्षम सर्व लोक आहेत आणि या सर्व लोकांना लोकांसोबत काम करण्याचा पूर्ण अनुभव आहे. त्यामुळं वसमत विध वसमत विधानसभेचे सर्व लोकांना मी शुभेच्छा देतो आणि एवढी सगळी आमची कार्यकारिणी यांच्यामार्फत समाजापर्यंत माननीय मोदी साहेबांचे असो, फडणवीस साहेबांचे असो, इथल्या MAHARASHTRA च्या युती शासनाचे असो, मागील दहा वर्षापासून झालेल्या सर्व कामांचा लोखा जो जोखा सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या या टीमवर असणार आहे आणि सक्षम असलेली टीम निश्चितच ही पूर्ण करेल अशी मला शंभर टक्के गॅरंटी आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.